नमस्कार, माझं नाव सदाशिव दत्तू पाटील, राहणार खेडे, पोस्ट मडिलगे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. मी ह्याच्यापूर्वी रासायनिक खतं वापरून शेती करत होतो. आता मी ती सगळी बंद करून आता सेंद्रिय शेतीच्या ह्याच्यामध्ये मी सोयाबीन आणि भुईमुगाचं उत्पादन माझे पीक घेतलेलं आहे. माझ्या सोयाबीनचं क्षेत्र एक छोटं आहे, 7 गुंठ्याचं आहे. तरी आम्ही सोयाबीन टोकणून आलो आहे, ते परत काय आम्ही जायला नाही. त्याच्यात झिरो मशागतमध्ये माझं सोयाबीन आलेलं आहे. आता डायरेक्ट आम्ही काढायला जाणार आहे. परत भुईमुगाची पेरणी केली, त्याच्यावरसुद्धा फक्त एक वेळ भांगलण केली, एक वेळ कोरपण कणी, त्याच्यानंतर 2 फवारण्या घेतल्यात अन्नपूर्णाच्या. त्याच्यामुळं आता जमीन पण दिसत नाही आणि भुईमुग पण चांगला उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे. <clears throat> सोयाबीनचं का आता डायरेक्ट आम्ही काढायला जाणार आहे, त्यामुळं काय आणि वर्षापेक्षा आम्हाला उत्पादन बऱ्यापैकी मिळणार ह्याची आत्ताच आम्हाला गॅरंटी आहे.